मुलगा हवा म्हणून आईबापाने एक दिवसाच्या मुलीला अनाथ आश्रमात सोडलं आणि जेव्हा पंचवीस वर्षानंतर तीच मुलगी समोर आली तेव्हा. अमोल आणि तृप्ती या दोघांच्या लग्नाला जवळपास पाच वर्ष उलटून गेली होती. त्यांना राधिका नावाची एक मुलगी होती आणि आता तृप्ती दुसऱ्यांदा गरो गरोदर होती. अमोल गर्भ श्रीमंत होता. वाडवडिलांचा पैसा, शेती, दागदागिने त्याच्याकडे सगळं होतं. परंतु आता हे सगळं सांभाळण्यासाठी त्याला वंशाचा दिवा हवा होता. मुलगा हवा होता. पहिली मुलगी झाल्यामुळे तो नाराज होता. पण आता मुलगा होईल या आशेने तो दुसऱ्या बाळाची आतुरतेने वाट पाहत होता. पण घडलं भलतंच. तृप्तीची डिलिव्हरी झाली आणि नर्सने बाहेर येऊन सांगितलं, अभिनंदन, तुम्हाला मुलगी झालीये. हे ऐकून अमोलला खूप मोठा धक्का बसतो. दुसऱ्यांदा मुलगी झाली, मग पुढे कसं होणार? माझ्या एवढ्या संपत्तीचा वारस कोण असेल? ही सगळी संपत्ती वंशाच्या दिव्यालाच द्यायला पाहिजेत ना? आता काय करायचं? असे अनेक प्रश्न त्यासमोर त्याच्यासमोर उभे राहतात. अमोलला आताच आत्ताच जन्मलेल्या मुलीचा ही खूप राग येतो. तो या मुलीचं तोंडही पाहायचं नाही असं ठरवतो. तर दुसरीकडे परत मुलगीच झाली हे ऐकून तृप्तीसुद्धा खूप दुःखी होती. तिलाही नुकत्याच जन्मलेल्या मुलीचा राग आलेला असतो. तुझ्यामुळे माझा नवरा माझ्यापासून दूर जाईल, तो नाराज होईल या विचाराने ती मुलीचं तोंडही पाहायचं नाही असं ठरवते. तेथे उभी असलेली नर्स हे सगळं पाहत असते. या दोघांच्या बोलण्यावरून तिला समजलेलं असतं की त्यांना मुलगा हवा होता आणि आता मुलगी झाली आहे. नर्स अमोलजवळ येते आणि म्हणते, साहेब, तुम्हाला ही मुलगी नकोय ना? अमोल म्हणतो, काय बोलताय तुम्ही? तुमचा काय संबंध? नर्स म्हणते, मला सगळं माहीत आहे. तुम्हाला मुलगा हवा होता, परंतु द दुसऱ्यालाही मुल दुसऱ्यांदाही मुलगीच झाली आणि आता तुम्ही तिच्यावर चिडला आहात. मी तुमची मदत करू शकते. अमोल विचारतो, तू काय मदत करशील आमची? नर्स म्हणते, तुम्हाला मुलगा हवा आहे ना? परंतु तुम्हाला जर ही मुलगी घरात ठेवायची नसेल तर मी तिला घेऊन जाते. मला पैसे द्या. मी तिला एखाद्या अनाथाश्रमात सोडेल. माझ्या खूप ओळखी आहेत. अमोल विचार करतो, बरोबर आहे. ही मुलगी माझ्यासाठी अनलकी आहे. ही झाली आणि माझं मुलगा होण्याचं स्वप्न भंगलं. तिला नाही घरात ठेवायचं असा विचार करून तो तृप्तीजवळ येतो आणि तृप्तीला ही गोष्ट सांगतो. एक आई असून सुद्धा तृप्ती यासाठी तयार होते आणि म्हणते, मला ही मुलगी नकोय, तुम्ही तिला देऊन टाका. अमोल या नर्सला तिने सांगितलेले पैसे देतो आणि काही मिनिटांपूर्वीच झालेल्या जन्मलेल्या मुलीला तिला देऊन टाकतो. नर्स अनाथाश्रमात घेऊन या मुलीला येते.
एक वर्षानंतर अमोल आणि तृप्ती या दोघांना मुलगा होतो. हे दोघे खूप खुश होतात. तर तिकडे त्यांची मुलगी मात्र अनाथ आश्रमात असते, वाढत असते. आई वडिलांशिवाय एक अ एक अनाथ म्हणून जगत असते. या घटनेला जवळपास पंचवीस वर्ष उलटतात. अमोल आणि तृप्ती यांच्या मुलाचं नाव धनराज असतं. हा खरंच एखाद्या धनराजासारखं म्हणजेच राजासारखं वागत असतो. अमोल आणि तृप्ती त्याचे खूप लाड करतात. राजकुमारासारखं त्याला वाढवतात. त्यामुळे धनराज हा पूर्णपणे बिघडतो. त्याला कामधंदा, अनेक व्यसन लागतात. कामधंदाही तो करत नाही. फक्त त्याच्या आईबापाची संपत्ती उडवत असतो. आपला मुलगा धनराज हा बिघडलाय हे अमोल आणि तृप्तीला कळलेलं असतं. आता त्याचं लग्न करून देऊ म्हणजे तो सुधारेल या विचाराने ते त्याचं लग्नही करून देतात. पण युवराजची बायको संजना सुद्धा मोठ्या घरची बिघडलेली मुलगी असते. सासू सासरे घरात नको, त्यांचा त्रास नको म्हणून युवराजचे कान भरून अमोल आणि तृप्ती या दोघांनाही घराबाहेर काढते आणि वृद्धाश्रमात पाठवून देते. ज्या मुलासाठी आपण एवढं सगळं केलं त्या मुलानेच तर आपल्याला घराबाहेर काढलं आणि वृद्धाश्रमात पाठवून दिलं. म्हणून अमोल आणि तृप्ती खूप दुःखी होतात. हे दोघे वृद्धाश्रमात येतात. ते तेथे त्यांची भेट केअरटेकर सुनंदाशी होते. सुनंदाला पाहून या दोघांना मोठा धक्काच बसतो. कारण सुनंदा तीच नर्स असते जिने पंचवीस वर्षापूर्वी त्यांच्या दुसऱ्या मुलीला अनाथ आश्रमात पाठवलं होतं. सुनंदा या दोघांना ओळखते आणि विचारते, तुम्ही दोघे येथे कसे? देणगी द्यायची आहे का वृद्धाश्रमाला? अमोल म्हणतो, नाही, देणगी नाही द्यायची. आम्ही दोघे इथे राहायला आलोय. ज्या मुलासाठी आम्ही इतकं काही केलं त्या मुलाने सुनेच्या सांगण्यावरून आम्हाला घराबाहेर हकललं. आमच्याकडे आता राहायला दुसरी कोणतीही जागा नाही म्हणून आम्ही इथे राहायला आलोय. सुनंदाच्या चेहऱ्यावर स्माईल येते आणि ती म्हणते, तुम्ही पाहिलंच नाही आहात, ज्यांच्याबरोबर हे घडतंय ते तुमच्यासारखे अनेक आहेत. आता तुम्ही इथे आलाच आहात तर तुम्हाला समजेल. सुनंदा या दोघांना वृद्धाश्रमात राहायची जागा देते. संध्याकाळी तृप्ती अमोलला म्हणते, अहो आपल्यावर ही काय वेळ आली आहे. आयुष्यभर इतक्या ऐशोआरामात राहिलो आणि आयुष्याचा शेवट या वृद्धाश्रमात होणार. अमोल म्हणतो, आपल्याच कर्माची फळं आहेत. आपण आपल्या दुसऱ्या मुलीला जन्मतःच अनाथ आश्रमात सोडलं. तिचे आईबाप जिवंत असताना तिला अनाथाश्रमात राहावं लागलं. स्वतःचं घर असताना तिला उपरं व्हावं लागलं. तिला मोठं व्हावं लागलं. मग आपल्या आयुष्याचा शेवटसुद्धा या वृद्धाश्रमातच होणार. हाच तर देवाचा न्याय आहे. सुनंदा म्हणते, खरं बोलताय तुम्ही, हीच आपली शिक्षा आहे. दुसऱ्या दिवशी या वृद्धाश्रमात मेडिकल कॅम्प असतो. डॉक्टरांची एक टीम सर्व वृद्धांना चेक करायला आलेली असते.
प्रार्थना नावाची एक डॉक्टर सगळ्या लोकांशी खूपच प्रेमाने बोलते, त्यांचा चेकअप करते. अमोल आणि तृप्तीला पाहून ती सुनंदाला विचारते, मावशी हे आपल्या आश्रमात नवीन आले आहेत का? सुनंदा सांगते, हो प्रार्थना, कालच आले आहेत हे आपल्या आश्रमात. गडगंज श्रीमंत आहेत, परंतु यांच्या मुलाने त्यांना वृद्धाश्रमात पाठवून दिलं. प्रार्थना अमोल अन तृप्तीचा हात हातात घेते आणि म्हणते, आई बाबा नका काळजी करू, मी गॅरंटी देते, येथे तुम्ही तुमच्या घरापेक्षा जास्त सुखी आणि आनंदी राहाल. अमोल आणि तृप्तीला प्रार्थनाचा स्वभाव खरंच खूपच आवडतो. प्रार्थना दुसऱ्या दिवशी पेशंटला चेक करायला निघून जाते. तृप्ती सुनंदाला म्हणते, किती चांगली मुलगी आहे ना. सुनंदा म्हणते, कधी कधी माणसाच्या तोंडातून नकळतपणे सत्य निघून जातं जे त्यालाही माहीत नसतं. अमोल विचारतो, कोणतं सत्य? तर सुनंदा सांगते, ते तुम्हाला ती तुम्हाला आई बाबा म्हणाली हे सत्य होतं. तुम्ही तिचे आई बाबा आहात, ती तुमचीच मुलगी आहे. हे ऐकून अमोल आणि तृप्तीला जबर धक्का बसतो. ते विचारतात, हे काय बोलतेस तू सुनंदा? तर सुनंदा सांगते, हो, ती मुलगी तुमचीच आहे, तुमचीच दुसरी मुलगी आहे. जिला तुम्ही माझ्याकडे दिलं होतं तीच ही मुलगी प्रार्थना. अमोल आणि तृप्तीचा यावर विश्वासच बसत नाही आणि ते प्रार्थनाकडेच पाहू लागतात. तृप्ती विचारते, सुनंदा तू खरं बोलतेस का? ही तर इतकी शिकलेली डॉक्टर, चांगल्या घरातली दिसत आहे, मग असं कसं? सुनंदा सांगते, मी तिला अनाथ आश्रमात सोडलं, तेथेच ती मोठी झाली. ती लहानपणापासूनच खूप हुशार होती. ती खूप शिकली. गव्हर्नमेंट कॉलेजमधून तिचा मेडिकलला नंबर लागला. जास्त फीज नव्हती. तिची हुशारी मात्र खूप होती आणि स्वतःच्या जीवावर डॉक्टर बनली. स्वतः एक अनाथ असल्यामुळे तिला अनाथ आश्रमातील मुलं आणि वृद्धाश्रमातील वृद्ध लोकांबद्दल खूप आपुलकी आहे आणि हे मेडिकल कॅम्प तीच अरेंज करती. तुम्ही त्या धनराजसाठी हिला अनाथ अनाथ आश्रमात सोडलं आणि त्या धनराजने तुम्हाला या वृद्धाश्रमात आणून सोडलं. परंतु आता तीच अनाथाश्रमात सोडलेली मुलगी तुमच्यासमोर येऊन डॉक्टर म्हणून उभी राहिली आहे, तुमची काळजी घेते. अमोल आणि तृप्तीचे डोळे पाण्याने डबडबलेले असतात. त्यांच्या विश्वासच बसत नाही. तृप तृप्ती प्रार्थनाकडे जाऊ लागते तर अमोल तिचा हात धरतो आणि म्हणतो, नाही तृप्ती, हे सत्य फक्त आपल्यामध्येच राहायला हवं. तिला कधीही कळायला नको, कारण काही क्षणांपूर्वी ती आपल्याशी किती प्रेमाने आणि आपुलकीने बोलली, आपल्याला आई बाबा म्हणाली. पण जर तिला हे सत्य कळलं की आपण तिला अनाथ आश्रमात सोडलं, त्याचं खरं कारण कळलं, तर ती आपला द्वेष करेल. यानंतर कधी आपलं तोंडही ती पाहणार नाही.
त्यामुळे तिला हे सत्य न कळलेलंच बरं. कमीत कमी ती आपल्याला आई बाबा अशी हाक तरी मारेल, आपल्याशी प्रेमाने बोलेल, मला तेवढं पुरेसे आहे. तृप्ती तृप्तीला सुद्धा अमोलची ही गोष्ट पटते आणि ती म्हणते, अहो खरं बोलताय तुम्ही. देवाने आपल्याला खूप मोठी शिक्षा दिली आहे, परंतु प्रार्थनाच्या रूपाने त्या शिक्षेवर, त्या जखमेवर मलमसुद्धा दिलाय आणि हा मलम आपल्या उरलेल्या आयुष्यासाठी पुरेसा आहे. त्या दिवसानंतर अमोल आणि तृप्तीचा मुलगा धनराज परत कधीही त्यांना भेटायला येत नाहीत, त्यांची साधी विचारपूस सुद्धा करत नाहीत. परंतु प्रार्थनाचे मात्र अमोल आणि तृप्तीशी ऋणानुबंध जुळतात आणि ती दर आठ दिवसांनी वृद्धाश्रमात येते, या दोघांची चौकशी करते, त्यांच्याबरोबर वेळ घालवते. परंतु अमोल आणि तृप्ती कधीही तिला सत्य सांगत नाही की आम्ही तुझ्याच आय तुझ्या आईबाबाच आहोत, तूच आमची मुलगी आहेस. तर मैत्रिणींनो, कशी वाटली आजची कथा नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.